नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यामध्ये बघा 227 रिक्त पदांची भरती जाहिरात लवकरच तुम्हाला दिसून येणार आहे. याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की कोणकोणती पदे रिक्त आहेत आणि कोणकोणती पदे जी आहेत ती मंजूर झालेली आहेत आणि कोणकोणती जी पदे आहेत ते मंजूर करण्यासाठी पाठवलेली आहेत. संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता बघा, प्रत्येक महानगरपालिकेमध्ये जागा मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत आणि त्यांची भरती प्रक्रिया टप्प्याटप्प्याने होणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या आणि तुमच्या तयारीला स्टॉप देऊ नका. तुमचा अभ्यास जो आहे तो जोरात सुरूच ठेवा, कारण की आता या आधी जर बघितलं आपण तर बघा, नवी मुंबई महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका या महानगरपालिकामध्ये आतापर्यंत भरती निघालेली आहे आणि त्यांची भरती प्रक्रिया पण पूर्णपणे चालूच आहे आणि बाकी राहिलेली जी महानगरपालिका आहे त्यांची पण भरती तुम्हाला लवकरच दिसून येणार आहे. आता तुम्ही कोणत्या महानगरपालिकेच्या भरतीची वाट बघत आहात ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून त्या महानगरपालिकेची जशी काही अपडेट माझ्यापर्यंत येईल तशी मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक नवीन भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजच्या भरतीची माहिती देण्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक महानगरपालिकेमध्ये किती मंजूर पदे आहेत आणि किती रिक्त पदे आहेत तुम्ही यामध्ये बघू शकता. यामध्ये बघा, तुम्हाला प्रत्येक महानगरपालिकेबद्दल माहिती देण्यात आलेली आहे, किती जागा रिक्त आहेत आणि किती जागा भरावायची आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसून येणार आहे. यापैकी जर बघितलं आपण तर बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका याची जे जाहिरात आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि याची जी जाहिरातीची जे सुरुवात आहे ती झालेली आहे. तुम्ही इथं मी तुम्हाला प्रत्येक भरतीची अपडेट माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, तुम्ही त्यावरून सविस्तर माहिती बघू शकता. आणि ही जी माहिती आहे संपूर्ण मी माझ्या Telegramवरती देत असतो, म्हणून त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघून घेसाल. आता जर बघितलं आपण तर बघा, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत जर बघितलं तर 227 रिक्त पदांची भरती लवकरच केल्या जाणार आहे आणि जेवढी काही तुम्हाला इथं महानगरपालिका दाखवल्या गेलेल्या आहेत आणि जेवढी काही रिक्त पदे तुम्हाला इथे दिसून येणार आहे त्यांची सर्वांची जे आहे पदभरती होणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणून हे जे तुम्हाला समोरील 3 महिने आहेत यामध्ये तुम्हाला प्रत्येक विभागामध्ये महानगरपालिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरती केल्या जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणून तुमची तयारी जी आहे ते जोरात सुरू ठेवा, अभ्यासाला तुम्ही कुठेही स्टॉप देऊ नका, अभ्यास जो आहे तुम्ही कंटिन्यू सुरूच ठेवा. कारण की बघा, हे एवढ्या तुम्हाला महानगरपालिका दिसत आहेत, या अंतर्गत जर बघितलं तर प्रत्येक महानगरपालिकेमध्ये जागा निघणारच आहेत. आता जर बघितलं आपण की छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत, तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, तुम्ही इथे बघू शकता की छत्रपती संभाजीनगर महापालिकेत लवकरच 227 जागांसाठी जे भरती केल्या जाणार आहेत. विविध 12 पदांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. निवडणुकीपूर्वी अंतिम प्रक्रियेची तयारी करण्यात आलेली आहे. बघा, निवडणुकीपूर्वी ही जी जाहिरात आहे प्रसिद्ध करण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. यामध्ये तसं सांगण्यात आलेलं आहे. आता बघा, यामध्ये सविस्तर काय माहिती देण्यात आलेली आहे ते आपण जाणून घेऊया. निवडणुकीपूर्वी प्रशासन रिक्त 283 ऐवजी 227 जागांची भरती प्रक्रिया राबविणार आहे. बघा, 283 जागेऐवजी तुम्हाला 227 रिक्त जागांची जे भरती राबवल्या जाणार आहे. त्यासाठी प्रशासकीय स्तरावर हालचालींना वेग आला असून 12 पैकी 6 पदांच्या बिंदुनामवलीला विभागीय आयुक्तांनी नुकतीच मंजुरी दिल्यानंतर उर्वरित 6 पदांसाठी येत्या आठवड्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. बघा, 12 पैकी 6 पदांच्या बिंदुनामवलीला विभागीय आयुक्तांनी जे आहे नुकतीच मंजुरी दिल्यानंतर म्हणजेच की दिलेली आहे, जे की 12 पैकी 6 पदांना नियुक्त जे आहे आयुक्तांनी जे आहे मंजुरी देण्यात आलेली आहे आणि 6 पदे जे राहिलेली आहेत त्यांना पण जे आहे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे प्रशासन IBPS या सरकारी एजन्सीकडे प्रस्ताव सादर करून जाहिरात काढण्याची तयारी सुरू केलेली आहे. बघा, जाहिरात जे आहे काढण्यास सुरुवात केलेली आहे, कारण की बघा जे एजन्सी म्हणजेच की IBPS मार्फत ही एक्झाम भरती आहे ती करण्यात येणार आहे आणि त्यांना प्रस्ताव पण पाठवण्यात आलेला आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता जर बघितलं खाली आणखी काय माहिती देण्यात आलेली आहे की शासनाने महापालिकेसाठी मंजूर केलेला आकृतीबंध व सेवा भरती नियमानुसार मंजूर पदांची संख्या 5202 एवढी झाली आहे. त्यापैकी सुमारे 2600 कर्मचारी सध्या कार्यरत असून 2600हून अधिक रिक्त पदे आहेत. त्यापैकी गेल्या वर्षी 124 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्यातील 118 पात्र उमेदवारच सेवेत रुजू झाले. आता या भरतीतील उर्वरित जागा आणि नव्याने विविध 12 पदांच्या 283 जागांसाठी महापालिका निवडणुकीपूर्वी भरती प्रक्रिया राबवण्याची तयारी प्रशासनाने केली, परंतु यातील लिपिकांच्या जागा वगळण्यात आल्या. जे की बघा 12 पदांच्या 283 जागांसाठी जर बघितलं महापालिका निवडणुकीपूर्वी भरती प्रक्रिया जी राबवण्याची तयारी जी आहे प्रशासनाने केलेली आहे, परंतु यातील जे आहे लिपिकाची जागा आहे त्यामध्ये वगळण्यात आलेला आहे. त्याबद्दलची पण मी माहिती तुम्हाला समोर देणार आहे की त्या कशा प्रकारे वगळल्या गेलेल्या आहे आणि त्याचं काय कारण आहे. तर त्यामुळे प्रशासनाने 227 जागांसाठी भरतीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यासाठी प्रथम विविध 6 पदांच्या 52 जागांचा तर नंतर उर्वरित 6 पदांच्या 175 पदांचा प्रस्ताव बिंदुनामवली निश्चित करण्यासाठी विभागीय आयुक्तांकडे सादर केला होता. यातील पहिल्या प्रस्तावाला 2 आठवड्यापूर्वीच मंजुरी मिळालेली आहे, तर दुसऱ्या प्रस्तावालाही येत्या 8 दिवसात मंजुरी मिळण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे प्रशासनाने आता IBPS या शासकीय एजन्सीमार्फत पद भरतीची जाहिरात आणि परीक्षेबाबतची प्रक्रिया राबवण्यासाठी हालचाली सुरू केलेल्या आहेत. बघा, पहिले जे 6 पदांचा 52 जागांचा, नंतर उर्वरित 6 पदांचा 175 पदांचा जो प्रस्ताव आहे तो पाठवण्यात आलेला आहे. आणि पहिल्या प्रस्तावाला जर बघितलं तर 2 आठवड्यापूर्वीच मंजुरी मिळालेली आहे आणि दुसऱ्या प्रस्तावालाही येत्या काही 8 दिवसामध्ये मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. ते दाट शक्यता तुम्हाला इथे दिसून येणार आहे, कारण की बघा सगळी काही प्रोसेस झालेली आहे. जशी काही मंजुरी मिळेल तशी तुमची जाहिरात आहे प्रसिद्ध करण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता जर बघितलं की जे लिपिका आहे, लिपिकाची 50 पदांची जी अडचण आहे ते कशामुळे अडकलेली आहे, तर बघा लाड समितीमध्ये ज्या 28 जणांना लिपिक पदी पदोन्नती दिली होती त्यांना पुन्हा पदावन्नत करण्यात आले. या सर्वांनी न्यायालयात धाव घेतली आहे. त्यामुळे याचिकेला निकाल लागेपर्यंत या लिपिक पदाच्या 50 रिक्त जागा भरती प्रक्रियेतून वगळण्यात येणार आहे. बघा, त्यामुळे जे आहे याचिकेचा निकाल, जोपर्यंत याचिकेचा निकाल लागत नाही या बाबतीत, तर बघा तोपर्यंत जी ही जागा आहेत ते निघणार नाही आहेत आणि ही जी पदे आहेत ते अशाच प्रकारे जे आहे ते भरायची रिक्त राहणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता जर बघितलं आपण की कोणकोणती पदे आहे जे मंजूर झाण्यात आलेली आहे, जे की प्रथम जे प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता त्यामध्ये ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि दुसऱ्या प्रस्तावामध्ये कोणती जे मंजूर पदे आहेत ते राहिलेली आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर बघा, पहिल्या प्रस्तावामध्ये जर बघितलं आपण रोखपाल, जे की टोटल जे पद संख्या आहे 12 आहेत, उद्यान सहाय्यक 9, अनुरेखक 9, चालक यंत्रचालक 17 जागा आहेत. बघा, चालक यंत्रचालकसाठी जर बघितलं तर ज्या कोणी उमेदवारांनी अजूनपर्यंत ड्रायव्हिंग लायसन्स काढलेलं नसेल तर त्यांनी लवकरात लवकर ज्या ड्रायव्हिंग लायसन्स काढून घ्या, कारण की तुम्हाला पुढील समोर जेवढी काही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे त्यासाठी उपयुक्त ठरणार आहे, तेवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि लिपिक पदासाठी पण तुम्ही जर अप्लाय करणार आहात तर बघा टायपिंग सर्टिफिकेट मस्ट इम्पॉर्टंट असणार आहे, म्हणून टायपिंग सर्टिफिकेट पण तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या. तुमच्याकडे अजून पण वेळ आहे, कारण की बघा प्रत्येक भरतीची अपडेट जे आहे थोड्या वेळात टाइम घेतच असते, म्हणून तुमच्याकडे टाइम असल्यामुळे तुम्ही टायपिंग सर्टिफिकेट जर काढलेलं नसेल तर काढून घ्या, जेणेकरून तुम्ही त्या भरतीसाठी अप्लाय करू शकाल. सहाय्यक सुरक्षा अधिकारीसाठी जर बघितलं एक पदसंख्या आहेत. उप अग्निशमन केंद्र अधिकारीसाठी जर बघितलं तर 4 जागा यामध्ये दिसून येणार आहेत. आता ही जी आहे प्रथम प्रस्तावामध्ये जे आहे 6 पदे पाठवण्यात आलेली होती, या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. आता जर बघितलं खाली की मंजुरीसाठी पाठवलेली पद व संख्या यामध्ये देण्यात आलेली आहे की कोणकोणती पदे आहेत जे की मंजुरीसाठी पाठवलेली आहेत. यामध्ये बघा सर्वात आधी जर बघितलं आपण तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य 32 पदसंख्या, स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक 24 जागा, स्वच्छता निरीक्षकासाठी 12 जागा, अग्निशामकसाठी जर बघितलं तुम्हाला तर बघा 100 जागा यामध्ये दिसून येणार आहेत. पशुधन पर्यवेक्षकासाठी 7 जागा यामध्ये दिसून येणार आहेत. तर आता बघा ही जी पदे आहेत तुम्हाला ही मंजुरीसाठी पाठवण्यात आलेली आहे. आता याला पण जे आहे 2 आठवड्यामध्ये मंजुरी देण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि IBPS ला आधीच सांगण्यात आलेलं आहे की जी भरतीची प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर सुरू करावी. तर बघा अशा प्रकारची ही जी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची माहिती होती जी की आपल्यापर्यंत मिळालेली आहे, ते मी तुम्हाला संपूर्ण सांगितलेली आहे. आता जर बघितलं तर बघा याची जे जाहिरात आहे ती तुम्हाला पुढील महिन्यात येण्याची खूप चान्सेस आहे, म्हणून बघा तुम्ही तयारीला लागून जा. जो कोणी विद्यार्थी याच्यापर्यंत माहिती पोहोचलेली नसेल त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा आणि तुम्ही कोणत्या भरतीची वाट बघत आहात ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून जशी की अपडेट माझ्यापर्यंत येईल तशी मी तुम्हाला शेअर करेल. आणि जर का तुम्हाला प्रत्येक पोस्टची जे आहे तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागते, अभ्यासक्रम काय आहे, जर तुम्हाला माहिती करायचा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल व्हिडिओ प्रत्येक पोस्टसाठी काय एज्युकेशनल क्वालिफिकेशन लागते, वयोमर्यादा किती लागते, अभ्यासक्रम काय असते, संपूर्ण माहिती मी तुम्हाला देऊ शकेल. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.